नमस्कार मित्रांनो, काल जी आपण रील टाकली होती, बरेच आपल्या मित्रपरिवाराचं म्हणणं होतं की सर बैल कुठे आहेत, नेमकं काय आहेत काय नाही, तुम्ही बैलाचे फोटो टाकेनात. तर आज मित्रांनो तुम्हाला फोटो वगैरे पण टाकू, बैल मालकाचा नंबर पण देतो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. नवीन असताना चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर मात्र करा, व्हिडिओला विसरू नका. पहिलं तुम्हाला बैल दाखवतो व्यवस्थित मागून पुढून. पाहता मित्रांनो, यांचं जे माप आहे मित्रांनो, वसवंडीकून बैल माझ्या डोक्याच्या लेवलला आहेत आणि मागून जर म्हणलं तर कानाच्या लेवलला आहेत म्हणायचं. हाईटला भरपूर आहेत बैल. आणि हे बैल मित्रांनो पाच टनाला बैल चाललेली, कंटिन्यू पाच टन गाडी चाललेली यांच्यावर. परंतु ते माणूस जो होता समोरचा तो वयस्कर असल्यामुळे त्याच्याकडे बारका मोबाईल होता, त्यामुळं आपल्याला ह्या बैलांचा व्हिडिओ मिळाला नाही की नेमकं तुम्हाला गाडी दाखवली असती. तुम्ही म्हणतात गाडी दाखवा किंवा फोटो दाखवा, तुम्हाला ते देखील दाखवले असते. परंतु पुढचा माणूस जो होता ते वयोवृद्ध असल्यामुळे जास्त त्याच्याकडे नव्हता. आता मधून पाहताय तुम्ही दोन्ही बैलाचे खुबे घासलेले आहेत थोडे थोडे, ह्याच्यावरून तर तुम्हाला ओळखूच येईन बैल कारखान्याला गेलते का नव्हते. पाहताय मित्रांनो, कोणत्या कारखान्याला होते म्हणले?
गंगामाया.
गंगामायाला होते ना. पाथर्डी तालुकाच येतोय मला वाटतंय त्याला, का बोदेगाव येतोय? बोदेगाव येतोय वाटतंय. हम्म, बोदेगावच येतोय. पाहताय मित्रांनो, पाहताय मित्रांनो बैलाचं फाउंडेशन. आपण जे सुट्टा बैल टाकला होता का मित्रांनो, तर ते माप आहे मित्रांनो हे. हो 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 हो, बैलाच्या पलीकडून उभं राहा मामा, तुम्ही दिसतात का बघू द्या ना आम्हाला.
नाही दिसत, नाही दिसत.
हो दिसतेत का बघा मग. बैलाची हाईट किती बघा मित्रांनो. बैल ज्याला कोणाला बी मोठ्या मापाचे किंवा पूर्ण माप जे म्हणतात ज्यांना पाहिजे, किंवा जास्त जी गाडी हाणतात कंटिन्यू साडेचार पाच चार पाच चार पाच जी गाडी हाणतात, तीन चार माणसं ज्या ज्या गाडीवर असतात त्या माणसाने ह्या बैलाला डोकं लावायसारखी बैल आहेत आणि खरेदी करायसारखे बैल आहेत ही.
एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो आणि कधीही मारीत नाही कुणालाच. मी आता नवीन आहे त्यांच्यापाशी, मी आल्या आल्या डायरेक्ट गेलो, दोन्ही बैल काहीच केलं नाही, लहान लेकराला सध्या मारत नाहीत. असं जाऊ दे बबलू थोडं, असं जाऊ दे, असं पाहताय मित्रांनो. बस बस बस. हा, त्याचा नंबर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. डायरेक्ट इनडायरेक्ट मालकाला देखील फोन करू शकता. काही अडचण आली तर माझा नंबर तर पाठच आहे सगळ्यांना, मला बी करू शकता, काही अडचण नाही. आणि आत्ताच पट्टा पडलेला आहे मित्रांनो त्यांचा, आठ पंधरा दिवसच झालेले आहे बैलांचा पट्टा पडून. पहिले दिवसाची बैलांना पट्टा पडून बी झालेला नाही त्यांना.
नेमकेच खत दातावर.
हा, नेमकेच कडदातावर आहेत मित्रांनो बैल, जास्त म्हणजे जुळक वगैरे जास्त वर्षाचे नाहीत.